ह्या साडीला गडवाल पैठणी असं काहीतरी म्हणतात. तर ही जी काठ आहे ही काठ दोन्ही बाजूला असते blouse पीसला. तर त्याच काठापासून आपण ही उरलेलं काठ आहे त्या उरलेल्या काठापासून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. पाठीमागचा जो भाग असतो तो cutting करून घेतल्यानंतर जो काठ उरतो तर तो काठापासून मी ही डिझाईन बनवलेली आहे. अगदी सोपी आणि सिंपल डिझाईन आहे. तर कशा प्रकारे बनवायची ते आपण आता पाहूयात. तर चला तर मग आता पाहूयात कशा प्रकारे बनवायची ते.
अशा प्रकारे इथं बनलेली आहे बघा एक भाग. आता दुसरा भाग मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे बनवायचा ते. आता बघा हे पूर्ण blouse मी स्टिच केलेला होता, पण थोडासा भाग तसाच ठेवलेला होता स्टिच करायचा. तर त्याच भागाला आता आपल्याला हे काठ जे आहेत ते काठ लावायचे आहेत. तर हे अगदी छोटासा काठ मी कट करून घेतलेला होता उरलेल्या कापडामध्ये, तर तोच काठ मी इथं जोडून घेत आहे बघा. आता ह्या blouse ला मी कुठेही लेस वगैरे लावलेली नाही आहे, जे blouse चा भाग होता तोच भाग मी वापरलेला आहे. आता दुसरा काठ उरलेला होता तर तो काठ आपल्याला अशा प्रकारे इथं लावायचा आहे. तर पहिला लावलेला आहे म्हणून मी मार्किंग करून घेत आहे की तो कशा प्रकारे कुठून अटॅच केलेला आहे ते, कारण आपल्याला दुसरा लावायचा आहे तो तशाच प्रकारे अटॅच करायचा आहे. तर बघा आता मार्किंग केलेले आहे म्हणून मी काय करते, तिथूनच तसाच आपल्याला काठ हा असा जोडायला घ्यायचा आहे. तर पहिले आपण पंचकोनी आकार दिलेला आहे गळ्याला आणि तो गळा पूर्ण तयार करून घेतलेला आहे. समोरचा भाग पूर्णच तयार केलेला आहे तशा, आणि नंतरच आपल्याला ही काठ लावायची आहे. तर ही काठ लावते वेळेस दोन्ही साईडला व्यवस्थित जो काठ आहे तो स्टिच करून घेतलेला होता मी आणि त्यानंतरच ते जोडायला घेतला. आता हे उरलेला जो काठ आहे तो काठ आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि जो प्रिन्सेस कटचा समोरचा भाग आहे तो पण आपल्याला शिवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हा आपला समोरच्या blouse ची डिझाईन तयार झालेली आहे.